<laughs> बर <स्तित> <laughs> <दो देरें। देने laughs> मासाय <laughs> <देदे गेता। laughs> <पया दिए गें। laughs> <laughs>

हिऱ्यासारखी अनमोल करोड रुपयाची मुलगी दिली तुम्हाला आर बाबा तुला हिऱ्यासारखी मुलगी दिली की मुलगी नाही हिऱ्यासारखी करोड रुपयाची मुलगी दिली कि तुला सारखी अनमोल हिऱ्यासारखी अनमोल करोड रुपयाची मुलगी दिली की तुम्हाला हिऱ्यासारखी करोड रुपयाची दिली की तुम्हाला आत म्हणा हिऱ्यासारखी मुलगी दिली की आहे का ব tengo to change ব ব ব ব ব ব বব ব ব ব ব ব ব ব ব ব ব, ব বব ব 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 বf ব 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 Wel ব ব ব ব ব ব ব अलमोलि हिर दि अलमोल काियासार হিাৰন কৰো ৰূপায় তুমাৰ

কি আলম খ ু মারা মল আলম তোমারা খর ঘুছি কিমল আ তোমারা ু আ মাছে दिरासर की मुलगी दिली की आमोल दिरासर की मुलगी दिली की आमोल करो रुपयची तुम्हाला करो रुपयची तुम्हाला दिरासर की करोड रुपयाची तुम्हाला हिर्यासारखी हिर्यासारखी मुलगी दिली की हिऱ्यासारखी मुलगी दिली की अनमोल करोड रुपयाची तुम्हाला असं म्हणायचं खरं तुम जायला अनमोल करोड रुपयाची अवघडे चांगला बरं ही डायलॉग घ्या तीनशे पन्नास रुपयाला एक डझन आंबे आले तर एक आंबा कसा पडला तुम्ही हे डायलॉग म्हणायचे आता आईला आईला काय म्हणायचं तुम्ही तीनशे रुपया तीनशे पन्नास रुपयाला एक डझन आंबे आले तर एक आंबा कसा पडला तीनशे रुपयाचे एक डझन आंबे आणले तीनशे पन्नास रुपयाचे एक डझन आंबे आणले एक आंबा आंबा एक तीनशे रुपयाचे एक डझन तीनशे पन्नास तीनशे पन्नास रुपयाचे आंबे आणले डझन मग केव ला डायलॉग म्हटलं उलट पलच तिरपट तीनशे पन्नास रुपयाला एक डझन आंबे आणले तर एक आंबा कसा पडला कसा पडला तिला पडला म्हणायचं म्हणायचा डायलॉग घेऊ ही तीनशे पन्नास रुपयाला एक डझन आंबे आणले तर एक आंबा कसा पडला तीनशे पन्नास रुपयाला एक डझन आंबे आणले एक आंबा कसा पाडला

हिर्यासारखी मुलगी दिली जावायला मुलगी दिली हिर्यासारखी अनमोल जावायला हिऱ्यासारखी अनमोल अनमोल मुलगी दिली तुम्हाला 1 करोड रुपयाची अदर काम केली की हिऱ्यासारखी अनमोल 1 करोड रुपयाची पोरगी दिली की तुम्हाला हिऱ्यासारखी अनमोल पोरगी 1 करोड रुपयाची तुम्हाला मग कशी परत द्यायची सनाला

घर आपल्या आई बापाची सेवा करायला मिळल कुठे चालली येत जरा काशी वनारसी करून आग आपला घर गरब असल्या आई बाबाची सेवा कर देवाची देवाची मनाची कुठे चाललीस येते जरा काशी वनारसी करून काय काशी वनारसी करायला चाललीस अगं छत्तीस

तेरा ते बसून तुला मिळ कसं म्हणून कुठे चालली हा काशी करायची काही गरज नाही कुठं नाही येते जरा काशी वनारसी करून

गेलेल्या लोकांना परत मागे वळून पाहिजे नसतं कारण त्याचा त्रास आपल्याला गेलेल्या लोकांना मागे वळून पाहायचं नसतं त्रास आपल्याला असतो बर बर आपला असतो ती त्रास आपल्याला फाणार असत आता नाही